मनसेमुळे आज आम्हाला आज आमचे पैसे वापस मिळाले आहे. त्याच्यामुळे मी मनसेचे अ, आभार मानते आणि देवाभाऊ आणि अनिल भाऊ यांचेसुद्धा मी आभार मानते. तसेच राज ठाकरे सर यांचेसुद्धा मी आभार मानते. आम्हाला आमचे पैसे वापस मिळवून दिले, याचा आम्हाला खूप फायदा होतो सर. तीनशे रुपये म्हटलं तरी आमच्यासाठी खूप जास्त आहे. या पैशामध्ये आम्ही एक पुस्तक घेऊ शकतो सर. त्या पुस्तकातून आम्हाला भरपूर सारा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे thank you sir तुमचे, तुम्ही आम्हाला आमचे पैसे वापस मिळवून.
सर्वत्र शिक्षण समितीच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये संस्कार शिक्षकाची भरती प्रकरण नुकतंच मनसेने या पूर्ण भरती प्रकरणाचा पर्दाफाश केलेला आहे. आज महाराष्ट्र निर्माण सेनेने दिलेल्या शब्दाप्रमाणे आज सर्व सुशिक्षित बेरोजगार जेही होते दोन हजार यवतमाळ जिल्ह्यातील, त्यांच्या पहिल्या टप्प्याचे आज पैशाचं वाटप परतफेड म्हणून आज सर्व शिक सर्वत्र शिक्षा समिती वाटप सुरू केलेलं आहे. येणाऱ्या येत्या दोन तीन दिवसामध्ये मनसेतर्फे आवाहन करण्यात येते की सर्व ज्या विद्यार्थ्यांनी या सर्वत्र शिक्षा समितीमध्ये आपले फॉर्म भरले होते त्या सर्वांनी आपली भरलेली अनामत रक्कम तीनशे पंधरा रुपये स्वतः या कार्यालयात येऊन परत घेऊन जावी आणि येणाऱ्या काळात अशा भूलथापांना बळी न पडता, कुठल्याही जाहिरातीचा सोक्षमोक्ष न लावता, कुठल्याही प्रकारच्या अशा प्रलोभनांना बळी पडू नका आणि जागरूक राहा. सुशिक्षित बेरोजगार तुम्ही आहात, त्या अनुषंगानं मनसेच्या वतीनं हा इथं आज पर्दाफाश जो केलेला आहे, येणाऱ्या काळात सुद्धा मनसे सर्व युवकांसाठी अशाच प्रकारे कटिबद्ध राहील असा शब्द मी या ठिकाणी देत आहे.